तर मुंबई पदवीधर मतदारसंघात मतदानासाठी मोठा उत्साह पाहायला मिळतोय. मुंबई पदवीधरसाठी अनिल परब आणि किरण शेलार हे रिंगणामध्ये आहेत आणि वरळीतून या संदर्भातला आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी मनोज कुलकर्णी यांनी.
विधान परिषदेच्या शिक्षक आणि पदवीधर मतदारसंघासाठी मतदानाला सुरुवात झालेली आहे. मी आहे मुंबईतल्या वरळी या ठिकाणी. या ठिकाणी सकाळपासूनच जे पदवीधर किंवा शिक्षक मतदारसंघाचे जे मतदार आहेत ते सकाळपासूनच या ठिकाणी आल्याचं पाहायला मिळत आहे. मतदान करून लवकरात लवकर कामावर जाण्यासाठी म्हणून सकाळीच या ठिकाणी गर्दी झाल्याचं पाहायला मिळते आहे. मुंबई शिक्षक मतदारसंघात एकूण पाच उमेदवार आहेत, तर पदवीधर मतदारसंघामध्ये दोन उमेदवार आहेत, ज्यामध्ये शिवसेना ठाकरे गटाचे अनिल परब आहेत आणि त्यांच्याविरुद्ध भाजपाचे किरण शेलार अशा दोन उमेदवारांमध्ये चुरस या ठिकाणी पाहायला मिळते आहेत. आणि विशेषतः यामध्ये ठाकरे गटाकडनं जे अनिल परब आहेत ते तिसरी वेळ आहे ती या ठिकाणी ते निवडणूक लढवत असल्याचं पाहायला मिळते. जशी जशी वेळ जाईल तसे तसे या ठिकाणी मतदारांची सुद्धा गर्दी वाढण्याची शक्यता आहे आणि त्यासाठी पोलिसांचा मोठा बंदोबस्त या ठिकाणी तैनात करण्यात आला आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट सुमेश मनोज कुलकर्णी, झी चोवीस तास, Mumbai.